पाटण मतदारसंघातील आया बहिणींनो, नीट पहा. ऐन तिशीतला हा युवक दारूच्या नशेत लोळत आहे. या तरुणाला कशाचीही भान नाही. या तरुणाचीही घरी कोणीतरी वाट पाहत असेल. त्याला या अवस्थेत पाहून त्याच्या आईला, बहिणीला, मुलांना काय वाटेल? ज्या वयात आयुष्यात काहीतरी मिळवायचं, स्वतःचे नाव निर्माण करायचं असतं, त्याच वयात पाटण मतदारसंघातील ही तरुण पिढी अशा प्रकारे व्यसनाधीन होऊन बर्बाद होत आहे. हे कशामुळे होतंय? तर आपल्या पाटण मतदारसंघात बार, दारूच्या दुकानांची संख्या वाढल्यामुळेच होतंय. गेल्या 2 वर्षात पाटण मतदारसंघात शेकडो बार वाढले. जर पुढची 5 वर्षेही यांना सत्ता दिली तर प्रत्येक गावात बार आणि दारूची दुकानं होतील आणि संपूर्ण पाटण मतदारसंघच बर्बाद होईल. म्हणूनच आया बहिणींनो, यंदा दारूवाला नाही तर दूधवाला पाहिजे. म्हणूनच आपण सर्वांनी रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून सत्यजित दादांना प्रचंड बहुमताने निवडून देऊया.